शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची भीती अखेर खरी ठरली आहे, कारण धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार वीसचा पीक विमा परत एकदा थांबलेला आहे. याची पूर्ण पार्श्वभूमी आपण पाहू की नेमकी भानगड काय झाली आहे. कारण आता आपण आज येईल की पीक विमा उद्या येईल असे खूप शेतकरी म्हणत होते. सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा होत्या की जानेवारीमध्ये नाही तर नाही कमीत कमी फेब्रुवारीमध्ये तर खरीप हंगाम दोन हजार वीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडेल अशी अपेक्षा होती. परंतु शेतकरी मित्रांनो, आता हा पीक विमा पुन्हा एकदा कोर्टात अडकलेला आहे. मी एक ते दोन व्हिडिओमध्ये हे स्पष्ट केलं होतं की जोपर्यंत राज्य शासन असो, प्रतिनिधी लोकप्रतिनिधी असो, यांच्यामार्फत नाही प्रयत्न केले तर हा पीक विमा निश्चित परत एकदा कोर्टामध्ये अडकला जाऊ शकतो आणि अखेर तो पीक विमा शेतकरी मित्रांनो सर्वोच्च न्यायालयामध्ये अडकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, चार ते पाच वर्षानंतर धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या पीक विम्याचा कोर्टाचा निकाल लागला आणि या निकालामध्ये दोनशे पंचवीस ते सव्वीस कोटी रुपये देण्याचे उच्च न्यायालयानं आदेशित केलेलं होतं, विमा कंपनीला असो अथवा प्रशासनाला असो. आणि तो आदेश दिल्यानंतर दोन महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे वर्ग करणार असा आदेशही कोर्टाचा त्यासोबतच होता. परंतु चोवीस नोव्हेंबरला जो निकाल आलेला होता त्याच्यानंतर चोवीस जानेवारीपर्यंत या गोष्टीचा निकाल लागणं अपेक्षित होतं, परंतु चोवीस जानेवारीपर्यंत कुठल्याच प्रशासकीय हालचालीला वेग न आल्यामुळं या गोष्टी आता अडकून बसलेल्या आहेत. कारण शेतकरी मित्रांनो, झालंय काय तर जो खरीप हंगाम दोन हजार वीसचा पीक विमा मंजूर झालेला होता दोनशे सव्वीस कोटीचा, त्या दोनशे सव्वीस कोटीमध्ये पंच्याहत्तर हजार कोटी रुपये कोर्टाकडे शिल्लक होते आणि ते पंच्याहत्तर हजार कोटीचे व्याजासहित ब्याण्णव चौऱ्याण्णव कोटी रुपये हे जिल्हाधिकारी यांना वर्ग करण्यात आलेले होते कोर्टामार्फत आणि ते पैसे कमीत कमी शिल्लक असल्यामुळं अपेक्षा होती सर्व शेतकऱ्यांना की एकशे चौतीस कोटी रुपये कधी येतील आणि वाटपाला सुरुवात कधी होईल. परंतु चोवीस जानेवारीपर्यंत हे एकशे चौतीस कोटी रुपये राज्य शासनाकडून प्रशासकीय हालचाली करून हे पैसे येणं अपेक्षित होतं, परंतु ते पैसे काय आलेले नाही आहेत. परंतु दोन महिने पूर्ण होताच विमा कंपनीनं परत एकदा हा दावा सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेला आहे. आणि या सर्व गोष्टीमध्ये एक सर्वात मोठी गोष्ट जर पाहायची म्हणली शेतकरी मित्रांनो, जे चौऱ्याण्णव कोटी रुपये जिल्हाधिकाऱ्याकडे वर्ग करण्यात आलेले होते ते चौऱ्याण्णव हजार चौऱ्याण्णव कोटी रुपये ही वाटप न करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत.
आता एकतरी अगोदर आलेले चौऱ्याण्णव कोटी रुपये जर जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत जर वाटप झाले असते तर ते कमीत कमी शेतकऱ्यांना पैसे तरी त्यांच्या खात्यामध्ये वर्ग झाले असते. परंतु आता उच्च न्यायालयाने ते चौऱ्याण्णव कोटी वाटप न करण्याचा आदेश दिलेला आहे. त्यामुळं ते चौऱ्याण्णव कोटीही वाटपाचे थांबलेत आणि प्रकरणही परत आता लांबलेलं आहे. कारण एकशे चौतीस कोटीसाठी महसूल विभाग, कृषी विभागामार्फत पत्रव्यवहार करूनही राज्य शासनाकडून आपल्याला एकशे चौतीस कोटी रुपये आलेले नाहीत, कारण संपूर्ण प्रोसेस झालेली होती. या गोष्टी जर प्रोसिजरप्रमाणे प्रशासनानं तातडीनं जर घाईने ह्या गोष्टी झाल्या असत्या तर ते एकशे चौतीस कोटी असोत, आलेले चौऱ्याण्णव कोटी रुपयात हे सर्व मिळून पैसे शेतकऱ्यांना मिळू शकले असते. परंतु प्रशासन असो, संबंधित विभाग असो, यांच्या हालचालीचा वेग कमी न झाल्यामुळे हे पैसे परत एकदा कोर्टात अडकलेले आहेत. कारण कोर्टाने आदेश देऊनही विमा कंपनीने आदेश पाळलेला नाही आहे. मग विमा कंपनी जर कोर्टाचा आदेश पाळत नसेल, शेतकऱ्यांना विम्याचे पैसे देत नसेल, तर मग कोर्टाचा निर्णय येऊन तरी काय उपयोग झाला? आता विमा कंपनी आलेले जो कोर्टातून निर्णय आलेला होता की दोनशे सव्वीस कोटी रुपयाचं वाटप करा, त्याही पैशाच्या विरोधात आता परत एकदा विमा कंपनी सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली आहे. त्यामुळं आता खरीप हंगाम दोन हजार वीसच्या पीक विम्याची वाट पाहत असलेल्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता अजून पीक विम्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. कारण याची सुनावणी आता परत एकदा दोन फेब्रुवारीला होणार आहे. म्हणजे आपण जे व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की जर तातडीने या गोष्टीची कारवाई नाही केली तर परत एकदा पीक विमा कोर्टात जाऊ शकतो आणि जर कोर्टात गेला तर मग सुनावण्यावर सुनावण्या सुनावण्यावर सुनावण्या होणार आणि त्याच्यानंतर ह्या पीक विम्याचा काय निकाल लागणार. जर निकाल आला तर लवकर पैसे मिळणार नाहीत, जर निकाल परत एकदा फिरला तर पैसेच मिळणार नाहीत. अशी परिस्थिती सध्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांची झालेली आहे. कारण हातातोंडाशी आलेला घास गेलाय म्हणायला का हरकत नाही. कारण जर प्रशासकीय पातळीवर जर काही गोष्टी हालचाली झाल्या असत्या तर शेतकऱ्यांना कमीत कमी हे दोनशे सव्वीस कोटी रुपये तात्काळ मिळाले असते. कारण चार ते पाच वर्षापासून या पीक विम्याची वाट पाहत असलेले धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी अपेक्षा होती कमीत कमी जानेवारी नाही तर कमीत कमी फेब्रुवारीमध्ये तर हे पैसे येतील व ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्यात तर जातील अशी अपेक्षा होती. परंतु प्रत्येक वेळेला या गोष्टी घडत असतानासुद्धाही काही गोष्टीला नजरअंदाज केल्यामुळं आज पीक विमा परत एकदा हा कोर्टामध्ये अडकलेला आहे. कारण दोनशे सव्वीस कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी नऊ हजार रुपये प्रमाणे पडणार होते. त्याची संपूर्ण तयारी झालेली होती, संपूर्ण याद्या तयार झालेल्या होत्या. तरी पण नेमक्या कुठून गोष्टी थांबल्या आणि गोष्टी कशामुळं थांबल्या, या थांबल्यामुळं शेतकऱ्यांचं एक मोठं नुकसान झालं आहे म्हणायला काय हरकत नाही आहे.
शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या पीक विम्याची वाट पाहून जानेवारी महिनाही उलटला आहे, अजून हालचालीला वेग नाही. कमीत कमी धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप दोन हजार वीसचे तर पैसे अगोदर येतील ही अपेक्षा होती, परंतु चोवीस नोव्हेंबरला झालेला निकाल चोवीस जानेवारीही आली तरी वाटपाची प्रोसेस सुरू होत नसेल तर मग नेमका भानगडी झालेत काय म्हणायलाही दुजोरा आहे, म्हणायला काही हरकत नाही. कारण या गोष्टी जरी तातडीनं केल्या असत्या, कमीत कमी चौऱ्याण्णव कोटी रुपयाचं तर वाटप त्या शेतकऱ्यांना करणं गरजेचं होतं. एकशे चौतीस कोटी रुपये राज्य शासन जेव्हा देईल तेव्हा देईल, परंतु आता ह्या सर्वच गोष्टी अडकलेल्या आहेत. सध्या एकशे चौतीस कोटीला जर काही प्रॉब्लेम नसला तर कमीत कमी आता जे अगोदर रोख पालेले पैसे जे होते कोर्टामार्फत जिल्हाधिकारी यांना, त्याच पैसे वाटप करण्याला सध्या उच्च न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे. त्यामुळं आता ते पैसे शेतकऱ्यांना वाटप होणार नाही. त्यामुळं आता आपल्याला प्रतीक्षा इतकीच करावी लागणार आहे. सुनावण्या कधी होत आहेत, दोन तारखेला जर सुनावणी झाली तर त्याचा निकाल काय येणार आहे, या सर्व गोष्टीकडे आशा लावून आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बसावं लागणार आहे. खूप अपेक्षा होत्या, कमीत कमी हेक्टरी नऊ हजाराप्रमाणे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात चांगली रक्कम येईल ह्या अपेक्षा होती, परंतु ती आशा सध्या मावळलेली आहे. आता पाहणं गरजेचं आहे नेमक्या सुनावण्या किती तारखेपासून सुरू होतात. दोन तारखेला सुनावणी आहे आणि त्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडतंय हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. शेतकऱ्यांना या गोष्टीची आशा होती की लवकरात लवकर खरीप हंगाम दोन हजार वीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडेल, परंतु सध्या या गोष्टी थांबलेल्या आहेत. आता दोन फेब्रुवारीला नेमका निकाल काय येतो, सुनावणीमध्ये काय घडतं हे पाहणं औत्सुक्याचं आहे आणि त्याची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवर देत जाऊ. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.